नैसर्गिक नाल्याच्या कृत्रिमरित्या प्रवाह बदल केल्यामुळे शेतपिकांचे, जमिनींचे व घरांच्या मालमत्तेचे नुकसान. दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात नैसर्गिक पाण्याच्या स्रोताशी संबंधित गंभीर प्रकार समोर आलाय. गट क्रमांक आठशे शेहेचाळीस व आठशे बावन्न ब मधून वाहणारा नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवण्यात आल्याची तक्रार स्थानिक शेतकरी केशव शांताराम घुमरे यांनी संबंधित प्रशासनाकडे केली आहे. या नाल्याचे पाणी गेल्या अनेक वर्षांपासून शेतीसाठी अत्यावश्यक ठरले असून त्याचे अस्तित्व संपल्यामुळे संपूर्ण परिसरातील जलचक्रावर व पाणी हक्कांवर प्रतिकूल परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. केशव घुमरे यांनी सांगितले की गट क्रमांक आठशे शेहेचाळीस मधील नाला व गावकरी वापरत असलेला पारंपरिक रस्ताही संबंधित कंपनीच्या मालकांनी नष्ट केलाय. कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता मोठ्या प्रमाणावर बाहेरून गौण खनिज म्हणजेच मुरुम, माती व दगड वाहतूक करून नैसर्गिक नाला बुजवण्यात आलाय. ही सर्व कारवाई महसूल प्रशासनाच्या कथित मिलीभगतीने असल्याचं त्यांनी सांगितलंय. तहसीलदार दिंडोरी यांच्या समितीने बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाहणी केली. मात्र ही पाहणी कोणतीही पूर्वसूचना न देता करण्यात आली असून पंचनाम्यात फक्त शंभर ब्रास गौण खनिज वापरल्याचा उल्लेख आहे. प्रत्यक्षात सुमारे पंधराशे ट्रॅक्टर ट्रॉली एवढ्या प्रमाणात खनिज वापरून संपूर्ण नाला बुजवण्यात आल्याचा दावा अर्जदारांनी केलाय. विशेष म्हणजे पंचनाम्याच्या वेळी ना अर्जदाराचा जबाब घेण्यात आला ना लगतच्या गटमालकांचा, तसेच बांधकाम विभागातील कोणताही अभियंता समितीत सहभागी नसल्याने वापरलेले खनिज मोजण्याची प्रक्रिया होऊ शकली नाही. यामुळे पंचनाम्याच्या निष्कर्षावर संशय व्यक्त होत आहे. भूअभिलेख कार्यालयाचे नाव नकाशातील नैसर्गिक प्रवाहाचे मोजमाप न करता मूळ नाल्याचे अस्तित्व लपवण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे प्रशासन व शासनाच्या अहवालात खोटी माहिती देऊन दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रकाराविरोधात केशव घुमरे यांनी महसूल मंत्री, महसूल सचिव, मुख्यमंत्री सचिवालय, विभागीय आयुक्त नाशिक व जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. शेतकरी केशव घुमरे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सदर मौजे जानोरी येथील गट नंबर आठशे शेहेचाळीसचे मालक श्री नानासाहेब दादा ठाकरे यांनी गाव नकाशातील नाला पूर्णतः बुजून नाल्याचा प्रवाह बदल करून आमच्या बांधानी टाकला. त्यामुळे आमच्या जमिनीचे, पिकांचे व घरांचे नुकसान होत आहे व ह्या सगळ्या गोष्टीमुळे. त्यामुळे आमची मागणी आहे की हा नाला पावसाळाजवळ आल्यामुळे त्वरित मूळ प्रवाह नाल्याचा पूर्ववत करून आम्हाला याचा न्याय मिळावा ही मागणी आम्ही करतो. आपण बघू शकतो या कंपनीच्या इकडे गाव नकाशातली नाला तिकडे आतमध्ये होता. आता तुम्ही बघू शकता की नंतर या गटमालकाने कृत्रिमरित्या नाला तयार करून हा आमच्या बांधाला टाकला आहे. त्यामुळे आमच्या शेतीचे, आमच्या घरांचे, आमच्या पिकांचे नुकसान होत आहे. श्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जनसंवाद घेतला. त्यावेळेस जा मौजे जानोरी येथील नैसर्गिक नाला हा गौण खनिज टाकून बुजवण्यात आला. त्यामध्ये झालेले पंचनामे हे खोटे व चुकीचे असून सदर पंचनाम्याची सखोल चौकशी होऊन त्याची सत्यता उघड होणे गरजेचं आहे, अशी मी नामदार साहेबांना निवेदन केलं. त्यावरती नामदार साहेबांनी मार्क करून जिल्हाधिकारी यांच्याकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सुपूर्द केला.
नाला बुजवल्यानंतर आपण संबंधित महसूल अधिकाऱ्यांची भेट घेतली तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती?
सदर महसूल मंत्री यांना भेट दिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया ही होती की प्रकरणाची सखोल चौकशी करून त्वरित अहवाल मा माझ्या कार्यालयास पाठवा व त्याच्यावरती कार्यवाही करून अर्ज निकाली काढा. काल दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारनंतर मला व्हॉट्सअपला चौकशी समितीचे निरी स्थळ निरीक्षणाची नोटीस देण्यात आली. त्यामध्ये अकरा वाजेचा टाईम एकोणतीस तारखेला देण्यात आलेला होता. एकोणतीस तारखेला आम्ही सर्व शेतकरी उपस्थित राहून अकरा वा वाजेला उपस्थित असतानाही आत्ता किती वाजले साधारण तीन वाजले. तीन वाजेपर्यंत अद्यापही तहसीलदार यांची चौकशी समिती अद्याप आलेली नाही आहे. आम्ही आत्तापर्यंत त्यांची वाट बघत आहोत.
याआधी देखील आपण वेळोवेळी प्रशासनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यांना तक्रारी दिल्या, यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती? विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा प्रांत तहसीलदार यांच्याकडे देखील आपण पाठपुरावा केला, त्यांची प्रतिक्रिया काय होती यावर?
सदर प्रकरणामध्ये झालेले चुकीचे पंचनामे, वरिष्ठांना गेलेले चुकीचे अहवाल यावरती सगळी विसंगती आढळून येते व वेळोवेळी पाठपुरावा करूनही वरिष्ठांकडून योग्य ती कारवाई आजपर्यंत झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने महसूल मंत्री यांना जनसंवादामध्ये भेटून तक्रार मांडली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी तात्काळ प्रांत साहेबांकडे अर्जाची बजावणी करून त्यावरती ता आम्हाला कारवाईसाठी तात्काळ नोटीस मिळाली. त्या नोटीसीच्या अनुषंगाने आम्ही आज स्थळ निरीक्षणासाठी चौकशी समितीची वाट बघत होतो. या सगळ्या कामकाजामध्ये मागील बावीस मे दोन हजार चोवीस रोजी माझी तक्रार दाखल झाली होती, तर आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे. या सगळ्या कालावधीमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करूनही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई झालेली नाही आहे.
नैसर्गिक नाल्याची तर दिशा बदललीच, पण गाव नकाशातील वहिवाट रस्ता देखील नष्ट झाल्याचे आपण सांगितले, काय सांगाल?
सदर गट नंबर आठशे शेहेचाळीस हा नानासाहेब दादा ठाकरे यांनी दोन हजार पाचमध्ये खरेदीने घेतला. यामधील गटामधून जाणारे वहिवाट रस्ते व नैसर्गिक नाले हे भूखंडाचा विकास करण्याच्या नावाखाली नष्ट करून टाकले. आज रोजी कायद्याने असे कुठल्याही गोष्टी बेकायदेशीर करता येत नाही. मात्र सदर गटमालकाने बेकायदेशीर गौण खनिज बाहेरून वाहतूक करून हे सर्व जागा नष्ट करून त्याची जागा खाजगी वापरासाठी काढलेली आहे आणि ह्या सर्व गौण खनिजाच्या प्रकरणामध्ये महसुली अधिकारी यांनी या प्रकरणाची सत्यता झाकून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शासनाचे गौण खनिजाचे अपरिमित असे महसूल दंडाचे नुकसान पण याच्यामध्ये झालेले आहे आणि सर्व महसुली अधिकारी या कारवाईमध्ये असलेले यांनी कर्तव्यात कसूर व शिस्तभंग करत शासनाची दिशाभूल करत सदर अहवाल व पंचनामे मांडले. यावरती माननीय महसूल मंत्री साहेबांना मी निवेदन करतो की यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि आम्हाला या बेकायदेशीर केलेल्या कामाच्या यातून वहिवाट रस्ता व नैसर्गिक नाले हे पूर्ववत पूर्ववळणाप्रमाणे करून देण्यात यावे. सदर नैसर्गिक नाला हा शाश्वत जलस्रोत असून या नाल्यावरती ब्रिटिशकालीन दोन बंधारे आहेत आणि हा नदीला मिळणारा मुख्य जलस्रोत जलसंपत्ती आहे. त्यामुळे लोकहित लक्षात घेता या जलस्रोताचे नष्ट केलेल्या जागी आठशे बावन्न ब गट व आठशे शेहेचाळीस गट यातून हा मूळ प्रवाह पूर्ववत करण्यात यावा.
दिशा बदलली म्हणजे बुजूनच टाकला नाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता होता पूर्वी तो नांगरून वखरून त्यानं बुजवताना तो बी मोडून टाकला आणि रस्ता नाहीच म्हणतात. आणि तहसीलदार साहेबांनी निकाल दिलेला आहे, रस्ता चालू का करा. त्याच्यानंतर ते प्रांत साहेबांकडे अपील करता, अपील होऊन बी दोन तीन महिने झाले, त्याचा बी निकाल नाही देती. जैसे ती परिस्थिती ठेवलेली त्यांनी. मग आमचे माल सडू राहिले, आम्ही कसे काय बाहेर न्यायचे? साधनं उभे तीन तीन वर्षापासून मला साधनं रो रस्त्यावर काढता येते नाही, कसे काढणार आम्ही? याच्यावर आम्हाला तात्काळ रस्ता चालू झाला पाहिजे.
हे उद्योजक जे असतात ते जमिनी घेतात, त्या शेतकऱ्याकडनं घेतात, त्या एका शेतकऱ्याकडनं नाही घेत आणि अनेक शेतकऱ्यांकडनं जमिनी घेतात. आणि ज्यावेळेस त्यांच्या जमिनीमधून जे नैसर्गिक नाले किंवा रस्ते असतात तर ते पैशाच्या जोरावर स्थानिक अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना हाताशी धरून आणि ते त्या नाल्यांच्या आणि रस्त्यांच्या दिशा बदलवतात. तसंच ह्या प्रकरणामध्ये झालंय. बाजूलाच असलेल्या कंपनीने त्यांनी एक त्या नाल्याची दिशा बदलवली, रस्ता पण बदलव, रस्त्याची दिशा म्हणजे रस्ता बंदच करून टाकला. मग आता त्या शेतकऱ्याची अडचण झाली, त्याला जी शेतीची अवजार आहे ती त्या शेतीतून बाहेर नेण्यासाठी, शेतमाल बाहेर नेण्यासाठी त्याला अडचणी होत आहे आणि त्या नालाची दिशा बदलल्यामुळे त्याच्या घराकडे आता तो नाला दरवेळेस पाऊस आला की ते पाण्याचा जो स्रोत त्याच्या घराकडच्या दिशेला येतोय आणि दरवर्षी त्याला दोन फूट तीन फूट त्याची माती ढासळते आणि त्याचं नुकसान होत आहे. परंतु यावर कुठल्याही अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. मग माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांनी जनता दरबार नाशिकमध्ये चार दिवसापूर्वी घेतला. त्या जनता दरबारमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहिलो आणि महारा जिल्ह्यातील सगळ्या बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मांडले. मी या माध्यमातून माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे मी आभार मानेल की तुम्ही जनता दरबार, तुम्ही जेव्हा ऊर्जामंत्री होते तेव्हाही तुम्ही जनता दरबार भरवला, म्हणजे तुमची ही जी कामाची पद्धत आहे खऱ्या अर्थाने लोकशाही जपणारी पद्धत आहे. आणि मी अख्ख्या महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांना विनंती करेल की बावनकुळे साहेबांकडनं तुम्ही आदर्श घ्या आणि प्रत्येक मंत्रालयाचं, प्रत्येक विभागाचं एक जनता दरबार प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिन्यातून एकदा तुम्ही भरवला पाहिजे. आणि तो जर भरवला, ही अधिकारी वर्ग ज्या पदांचा गैरवापर करून ते जे कामं त्यांचे रखडवून ठेवतात आणि मग त्याला वाचा फोडायची कशी, शेतकऱ्यांनी तक्रार द्यायची कोणाकडे? प्रत्येक अधिकारी एकमेकाची कातडी वाचवतो, तो अधिकारी त्याला वाचवतो, तो त्याला वाचवतो, तो त्याच्या चुकांवर पांघरून घालतो, हा त्याच्या चुकांवर पांघरून घालतो. अरे महसूल खात्यामध्ये ते प्रचंड उच्च कोटीचा भ्रष्टाचार, म्हणजे ते उप संचालक विभाग असू द्या किंवा आपला तो भूमी अभिलेख विभाग असू द्या, नाहीतर तुमचं तलाठी असू द्या, ग्राम, हे सगळे म्हणजे चुकीच्या नोंदी करणं आणि नंतर शेतकऱ्याला खेट्या घालाव्या लागतात, जा प्रांताकडं, जा कलेक्टरकडं, जा कोर्टामध्ये. अरे पण म्हणून मी या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी जनता दरबारमध्ये मागणी केली की तुम्ही शासकीय प्रत्येक कामाला एक कालमर्यादा द्या.
म्हणजे कुठलंही काम असेल, एखादं राशन कार्डमध्ये नाव टाकायचं असेल किंवा एखादा सातबारा उतारायला नाव लावायचं असेल तर प्रत्येक कामाला एक जर तुम्ही दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस अशी जर एक कालमर्यादा दिली तर कोणाचे काम अडणार नाही आणि त्या काम अडवून त्याच्या अडून जो पैसा मागितला जातो तो पैसा मागितला जाणार नाही, भ्रष्टाचार थांबेल. आणि हे प्रत्येक विभागामध्ये झालं पाहिजे आणि प्रत्येक म-, विभागाची दर महिन्याला एक जनता दरबार भरला पाहिजे, तेव्हाच आपल्याला वाटेल की आपण या लोकशाही राज्यामध्ये राहतो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.